मोहोळ तालुक्यातील सोहाळे येथे दादासाहेब बचुटे यांनी मागील घेतलेल्या 4 महिन्याखाली बायोसीड संकरित मका चर्चेत आलेली आहे. ही मका जास्तीत जास्त उंच आणि जास्त प्रमाणात या पिकाचं वजन भरलंय. तरी या भरघोस आलेल्या पिकाला कंपनीचे सातारा आणि सोलापूर विभागाचे टेरिटरी सेल्स मॅनेजर वैभव वाघ साहेब अकलूज इतर टीम येऊन एक माणुसकीची पोचपावती म्हणून केलेला मार्गदर्शनातून प्रत्यक्ष शेतकरी संवाद साधला, पिकाची पाहणी केली. त्यावेळेस उपस्थित सोहाळे गावातील शेतकरी आणि आसपास परिसरातील शेतकऱ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला आणि इथून पुढच्या येणाऱ्या काळात आम्ही श्रीराम बायोसीड जेनेटिक कंपनीचे संकरित 9792 हे बियाणे वापरू असा विश्वास व्यक्त केला आणि श्रीराम बायोसीड जेनेटिक कंपनीच्या बियाणावर आमचा विश्वास आहे आणि इथून पुढे असणार असं वक्तव्य केलं आहे.
बायोसीड कंपनीचं संकरित मका या प्लॉटवरती कार्यक्रम घेतला, तर ह्या बियाण्याचं काय विशेष आहे?
विशेष म्हणजे आपण जे बियाणं या ठिकाणी बघायला आलोय ते आहे बायोसीड कंपनीचं 9792. तर इतर मकापेक्षा जे आहे लोकांना यील्ड ती 4 ते 5 क्विंटल प्रति ह्याच्यामध्ये बाकीच्या इतर वाहनाच्या मानाने यील्डमध्ये येणार. तर ते कशामुळे येईल? कारण त्याचं जी कणसाची साईज आहे, मोठेपणा आहे, जे पूर्ण कणीस आहे ते पूर्णपणे असं दिसायला एकदम मोठं आहे आणि त्याच्यामध्ये नंबर ऑफ लाईन जे आहेत, नंबर ऑफ लाईन त्या 22-24 लाईनपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी लाईन बसलं. लाईन बसल्यामुळं ते एका ह्याच्यातून तुम्हाला दाणे एका लाईनमधनं 48-50 दाणे तुम्हाला एका लाईनमध्ये डिवायडेड बाय 22 आपण लाईनी केल्या तर जवळजवळ आज 50 दाणे धरा, 22 वळी 500 ते 600 बियाणे दाणे तुम्हाला त्या ठिकाणी कणसातून मिळणार आहे.
हे जे एकरी वेटेज आणि हाईटला ही पीक कितपत जाते?
त्यामुळे कितपत म्हणजे हायेस्ट जर जे मी सांगितलं त्या टेक्नॉलॉजीनं कंपनीनं केलं किंवा माझ्या किंवा जे सायंटिफिकली जे डोस आहेत ते व्यवस्थित तीन ह्यानं टाकलं, विडीसाईड खुरपणी वगैरे वेळेवर झाली, पेसिंग मेंटेन ठेवलं तर ह्याचं प्रति क्विंटली 45 ते 50 क्विंटलपर्यंत यील्ड गेलं पाहिजे. ॲव्हरेज तर 40 क्विंटलच्या वर तुम्हाला इथं यील्ड मिळायलाच पाहिजे ॲव्हरेज प्लॉटमध्ये.
आता तुमच्या शेतामध्ये तुम्ही उत्पन्न घेतले, तर उत्पन्न घेतले ही बियाणं कसं वाटते तुम्हाला?
बियाणे एक नंबर आहे.
बरं, खर्च किती आला तुमचा काय?
खर्च कमी खर्चात बियाणे आहे.
कमी खर्चात बियाणे. उत्पन्न किती निघेल वाटते तुम्हाला?
उत्पन्न जास्त आहे. उत्पन्न कमीत कमी 40 क्विंटल होईल एकरी.
बरं, याला रासायनिक खताचाही वगैरे काय वापर केला तुम्ही?
रासायनिक खत नाही वापरलं.